अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि अभिनेता राज हसनाळे यांची प्रेमाची गोष्ट या मालिकेने सध्या सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं आहे. मालिकेत सुरू असलेल्या सागर-मुक्ताच्या लग्न सोहळ्याची चांगलीच चर्चा सुरू आहे. सईच्या प्रेमाखातर लग्नाला तयार झालेल्या सागर-मुक्ताला हळद लागली आहे. आता लवकरच दोघं लग्नबंधनात अडकणार आहेत. सागर-मुक्ताच्या लग्नासाठी ठरलं तर मग मालिकेतील अर्जुन-सायली खास हजेरी लावणार आहेत. याबरोबर लग्नात सावनीची देखील एंट्री होणार आहे. सावनीच्या येण्याने बरंच नाट्यही रंगणार आहे. त्यामुळे लग्नात निर्विघ्नपणे पार पडणार का याची उत्सुकता आहे. पण दुसऱ्या बाजूला अर्जुन-सायलीच्या प्रेमाची गोष्ट मालिकेतील एंट्रीची चर्चा चांगलीच सुरू आहे. लग्नाच्या निमित्ताने सागर-मुक्ताचं अर्जुन-सायलीबरोबर एक वेगळंच नातं पाहायला मिळणार आहे. अर्जुन हा नवरा मुलगा सागरकडून तर सायली मुक्ताकडून आलेली दिसणार आहे. सागर हा अर्जुनचा चांगला आणि खास मित्र दाखवण्यात आला आहे. तर सायली आणि मुक्ताचं नातं हे आश्रमाशी निगडीत आहे. सायलीच्या आश्रमात मुक्ता मोफत उपचार देत होती. त्यामुळे सायली आणि मुक्ताचं एक वेगळं नातं आहे. याच नात्याने सायली सागर मुक्ताच्या लग्नाला हजेरी लावणार आहे. सागर-मुक्ताच्या लग्नात सावनीही काही गौप्यस्फोट करणार आहे. त्यामुळे पुढं बरंच नाट्य पाहायला मिळणार आहे. पण यादरम्यान अर्जुन सायली सागर-मुक्ताला मदत करताना दिसणार आहे. काही दिवसांपूर्वी अर्जुन सायली म्हणजेच अभिनेता अमित भानुशाली आणि अभिनेत्री जुई गडकरीने एका यूट्यूब चॅनलशी संवाद साधला. यावेळी त्यांनी सागर-मुक्ताच्या लग्नाच्या शूटिंगमध्ये केलेली धमाल आणि अनेक किस्से सांगितले. तसेच दोघांनी जबरदस्त उखाणेही घेतले. जुई गडकरीने भन्नाट उखाणा घेत म्हणाली, आता हे कोडी आणि गोखल्याचं लग्न आहे ना, त्यासाठी पैशाचा मावारा, रुपयाचा मसाला आणि सागर-मुक्ताच्या लग्नाला यायला आमंत्रण कशाला? त्यानंतर अर्जुन म्हणजेच अमित भानुशालीने मजेशीर उखाणा घेतला. तो म्हणाला, सागर आणि मुक्ताच्या लग्नाला आले सायली अर्जुन, हो हो हो, तोंड काय बघताय, जेवून जायचं आहे आवर्जून.